hi friend's, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता सकाळचे 9:30 वाजले आहे आणि आपल्या ब्लॉगला सुरुवात केली आहे. तर मिस्टर गेलेत ऑफिसला, त्यांना डबा दिला नाही. ते म्हणाले की घरी येणार मी जेवण करायला, म्हणून मग सकाळी निवांतच उठले आणि उठल्यानंतर मग म्हटलं की नको आता डबा वगैरे बनवायचा नाही आहे, तर मग गडबड कशाला करायची. तर मग उठल्यानंतर पहिले चहा वगैरे घेतला आणि मी माझं आवरून घेतलेलं आहे. पण घरातले सगळे काम आवरायची बाकी आहे. अजून शिवांश आणि अद्विक झोपलेले आहे दोघंही जण. ते बघा तुम्हाला दाखवते, दोन दोन बाजूला झोपलेले आहेत ते. मिस्टर गेलेत ऑफिसला निघून. तर मिस्टरनं ऑफिसला जात होते, तर जाता जाता त्यांच्याकडे शेवयांचं पीठ दिलं, मशीनवरती shevaya बनवून आणण्यासाठी त्यांच्याजवळ पीठ दिलं. ते पीठ जे shevaya बनवून देतात ना त्यांच्याकडे देऊन देतात आणि मग ते संध्याकाळपर्यंत आपल्याला shevaya बनवून देतात. आणि ते लोकं ना shevaya बनवून देते तर सगळ्या सुकवून पण देते. तर आज शेवयांचं पीठसुद्धा दिले आहे shevaya बनवायला. तर आता सकाळचे 9:30 तर वाजलेले आहे. घरातली अजिबात आवरावर झाली नाही, कारण ते शिवांश अद्विक दोघेही झोपलेले आहेत, त्याच्यामुळे बाकीची आवरावर राहून गेली. आज कॉर्पोरेशनचं पाणी येणार आहे, पिण्याचं पाणी, तर ते भरून घ्यायचं आहे. तर आता पाणी आलं होतं कॉर्पोरेशनचं पिण्याचं, तर मग आता पिण्याचं पाणी भरून घेत आहे. एक दिवसानंतर पिण्याचं पाणी येतं, तर हांडा माठ वगैरे सगळा धुवायचा बाकी होता. म्हणजे हांडा तर घासून घ्यावा लागतो, एक दिवसानंतरच घासते, कारण तर पाणी भरलेलं असतं त्याच्यामुळे. तर आता हांडा घासायला घेतला स्टीलचा आणि त्यानंतर माठ भरायचा होता, पण माठाच्या ना नळापासून पाणी जातं, त्याच्यामुळे मग ना तो माठ पूर्ण भरला जात नाही, थोडासा वाकडा करून भरावा लागतो. मुलं दिवसभर पाणी माठातलं पितात त्याच्यामुळे. तर आता नवीन माठ आणावा लागणार. तर मिस्टरांना सध्या वेळ मिळत नाही आहे माठ वगैरे आणायला जायला, तर मग एक दिवस त्यांना वेळ मिळाला की नवीन माठ घेऊन येतो आम्ही. तर जे बॅलरमध्ये पाणी होतं ना आदल्या दिवशी भरलेलं, म्हणजे एक दिवसाच्या आधी भरलेलं, ते मी कधीच फेकत नाही, कारण तर कधी कधी पाणी ना वेळ मिळत नाही, त्याच्यामुळे ते पाणी हंड्यामध्ये टाकून दिलं आणि मग बॅलरसुद्धा चांगला घासून घेतला, बाहेरून आतमधून चांगला धुवून घेतला आणि त्यानंतर बॅलरसुद्धा भरून ठेवावा लागतो, कारण तर 2 दिवस पुरवावा लागतो त्याच्यामुळे. तर आता मस्त पिण्याचं पाणी वगैरे भरून झालं. तर अद्विक उठले, त्याला फ्रेश करायचं बाकी आहे. बाकी सगळी घरातली आवरावर केली आहे बघा, बाकी सगळं आवरून ठेवलेलं आहे. तर घराची सगळी आवरावर झाली आणि सोबतच मग पोछा पण मारून दिला. आता ना फक्त स्वयंपाक बाकी आहे आणि आज मस्त ऊन पडलेलं आहे. तर आवरावर झाली घराची, आता स्वयंपाकाला सुरुवात केली. स्वयंपाकामध्ये ना वरण भात भाजी चपाती करणार आहे. तर वरण भाताचं कुकर इकडे लावून दिलं आहे मी आणि सोबत ना मी करणार आहे आता दोडक्याची भाजी. तर मागच्या गुरुवारी भाजीपाल्यामध्ये दोडके आणले होते, तर ते एकच भाजी शिल्लक आहे आता शेवटची. तर म्हटलं आज दोडक्याची भाजी करावी. तर नुसती दोडक्याची भाजी करत नाही, त्याच्यामध्ये ना चण्याची डाळ टाकते. तर मी जेव्हा सकाळी उठले तेव्हाच ना चण्याची डाळ भिजायला टाकली होती. फक्त आता ना दोडके शिलून घ्यायचे, चिरून घ्यायचे आणि भाजी फोडणी द्यायची बाकी आहे. तर मी आता काय करते, दोडके शिलून घेते, चिरून घेते, भाजीची सगळी तयारी करून घेते. तर दोडक्याची भाजी ना खायला चांगली लागते, पण नुसती दोडक्याची भाजी नाही आवडत, म्हणून त्याच्यातनं कधी कधी तुरीची डाळ किंवा मग चण्याची डाळ अशी मिक्स करते. तर यावेळी मी चण्याची डाळ टाकत आहे.
तर अशा प्रकारे दोडके शिलून घेते आणि कट करून घेते. या दोडक्यांची भाजी ना शिजल्यानंतर खूप थोडीशी होते. तर बघता बघता 11:30 वाजले आणि अजून स्वयंपाक व्हायचा आहे. तर आता ना सगळी तयारी केली. इथे दोडके शिलून चिरून घेतले, डाळ आहे खाली त्याच्यात आणि इकडे ना भाजीची सगळी तयारी केली. कोथिंबीरच नाही, कोथिंबीर संपली, त्याच्यामुळे आता कोथिंबीर वगैरे आता या भाजीमध्ये टाकायला नाहीच आहे. तर असो. आणि सोबतच ना पीठ पण मळून ठेवलेलं आहे, म्हणजे इकडे भाजी फोडणी देईपर्यंत ते चांगलं मुरणार. वरण भाताचं कुकर झालं तर गॅस बंद करून दिला. आता ना भाजी फोडणी देते पटकन. तेल चांगलं गरम झालं, आता सोडून देऊन देते भाजी. अदू इकडे ये. चला कांदा, मिरच्या आणि लसूण झालाय. आता एक टमाटर टाकून देते. चला आता मसाला टाकून देते. सगळा मसाला एकत्र काढून ठेवला होता, आता तो टाकून दिला आणि त्यात टाकते मीठ. भाजी फोडणी देऊन झाली आहे. तर इथे बघा भाजी फोडणी देऊन झाली आहे सगळी. आता हे शिजायला ठेवून देते. तर इकडे भाजी उचलून ठेवली, इकडे भाजी शिजत आहे आणि इकडे आता चपात्या करून घेते. मला अशी शिजलेली चपाती आवडते बघा, अशा पद्धतीची शिजलेली चपाती आवडते. चला सगळ्या चपात्या करते, त्यानंतर बोलते. आता सगळा स्वयंपाक तयार झाला आहे बघा. इथे आहे भाजी डाळ दोडक्याची शिजून तयार आहे, त्यात मसाला टाकून दिला. इकडे भात पण शिजून तयार आहे गरम गरम. इकडे वरण पण झालेलं आहे आणि इकडे आहे चपात्या, त्या पण झालेल्या आहेत. तर आता फक्त ना जेवण करायचं बाकी आहे. तर आता मिस्टर आले की जेवण करायला त्यांना देणार आणि मिस्टर यायच्या आधी ना मी आणि मुलं आम्ही जेवण करून घेऊ, कारण तर मिस्टरांना यायला उशीर होतो त्याच्यामुळे. अद्विक इकडे खेळत आहे, त्याचा आवाज येत आहे. तर अद्विकला आणि शिवांशला फ्रेश करून देते, त्यांचं आवरून घेते सगळं. शिवांश इकडे झोपलेलाच आहे. शिव, ए शिव, शिव उठ ना, फ्रेश नाही व्हायचं का? आ जेवण नाही करायचं? उठा उठा शिव, उठ ना.
कशाची झोप लागली त्याला एवढी माहीत नाही, तो झोपला आता तिकडे बघा. चला आता अद्विकला फ्रेश करते. तर आता ना अद्विक आणि शिवांशला फ्रेश करून दिलं. इकडे बघा शिवांश बसलाय फ्रेश होऊन आणि अद्विक आहे गॅलरीमध्ये. मुलांना जेवण वगैरे खाऊ घालते आणि त्यानंतर थोड्या वेळात मिस्टर पण येतील, मग ते पण जेवण करून घेतील. आणि बरेच माझे परत एक दोन कामं शिल्लक राहिले ते मी करून घेते आणि त्यानंतर बोलू. तर आता संध्याकाळची वाजले 5. आता बाहेर जाण्याची तयारी केली आहे. तुम्हाला मग सकाळी सांगितलं होतं मिस्टरांनी ऑफिसमध्ये जाता जाता शेवयांचं पीठ shevaya बनवण्यासाठी मशीनवरती दिलेलं आहे. तर त्यांनी 5चा टाईम दिला होता, 5 वाजता या आणि तुम्ही तुमच्या shevaya घेऊन जा बनलेल्या. तर मग आता 5 वाजून गेले आहे, तर आता मला जायचं आहे shevaya आणायला. तर तेच आणण्यासाठी मी तयारी केली आहे आणि मुलांची सुद्धा तयारी झाली आहे. शिवांश पण घराच्या बाहेर निघालेला आहे. चला मग आता बाहेर जातो, shevaya घेऊन येतो. चला. <laughs> कुठे चालला? आत्ता आम्ही बाहेर आलो आणि चाललो आता. थांब थांब 2 मिनिटं थांब, चल चल पटकन. मग अशी जाऊन shevaya घेऊन आले मशीनवरून. तर तुम्हाला दाखवते बघा shevaya आणल्या. तर एवढ्या shevaya मिळाल्या. तर यामध्ये मी 1 किलो रवा टाकला होता, 2.5 किलो गव्हाचं पीठ निघालं होतं आणि 1 किलो रवा टाकला, 3.5 किलो पीठ मी मशीनवरती shevaya बनवायला दिल्या होत्या. तर आता shevaya बनवून दिल्या. हे बघा अशा बारीक shevaya बनवून दिल्या मस्त. बघा अशा लांब सडक आहे shevaya, ते जास्त सुकलेल्या नाही आहे. तर मी यांना कपड्यामध्ये काढून घेते, कारण तो उद्या मला सकाळी उन्हामध्ये वाळत घालावं लागणार याला. आणि चांगल्या वाळवून घेते, म्हणजे वर्षभर कीड वगैरे लागणार नाही याची काळजी घ्यावी लागते. वर्षभर टिकल्या पाहिजे याच्यासाठी चांगल्या कडक उन्हामध्ये वाळवाव्या लागतात. तर आता एका कपड्यामध्ये काढून घेते, हवेशीर ठेवते बांधून. कार्या तू तर इथे ना एका कपड्यावरती मी shevaya काढून घेत आहे, कारण तर थोड्याशा ओलसर असतात, म्हणजे उन्हात वाळवलेल्या नसते त्या, सावलीमध्येच बनवतात तेव्हा सावलीमध्ये त्या टाकतात, त्याच्यामुळे मग ना पाहिजे तशा वाळल्या जात नाही आणि एका दिवसात तर अजिबातच shevaya वाळल्या जात नाही. आता वर्षभर ठेवायच्या म्हटलं, टिकवायच्या म्हटलं तर मग त्याला चांगल्या वाळवाव्या लागतात. तर आता ना मी पिशवीमधून काढून घेतल्या कपड्यामध्ये आणि हलकं हलकं बांधून घेतलं, म्हणजे सगळीकडून, म्हणजे त्याला हवा लागत राहिली पाहिजे याच्यासाठी. आणि पातळ ओढणी येते त्यामध्ये मी काढून घेतल्या सगळ्या shevaya आणि वरती उचलून ठेवून देते, कारण तर मुलं आहेत घरामध्ये, कोणी जाऊन त्याला पाडलं किंवा त्याच्यावर जाऊन बसलं खेळलं तर मग ते सगळे चुरा होऊन जाणार, म्हणून वरती उचलून ठेवून दिल्या. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी त्याच ओढणीत बांधलेल्या shevaya वरती घेऊन आले. टेरेसवरती एक चांगली बेडशीट धुतलेली होती, ती टाकून दिली आणि त्यावरती न वाळायला shevaya टाकत आहे. तर ओढणीतल्या सगळ्या shevaya काढून घेत आहे आणि त्यानं चादरीवरती टाकून देत आहे आणि सगळ्यात व्यवस्थित shevaya पसरवून देत आहे. इथे बघा अद्विक सुद्धा होता माझ्यासोबत, तर अद्विक आहे शेजारी. आणि अशा पद्धतीने सगळ्या shevaya मी चादरवरती टाकून दिल्या, बेडशीटवरती टाकून दिल्या सुकायला. आणि आता या शेवयांवरती काही उडलं नाही पाहिजे, कचरा उडला नाही पाहिजे किंवा माती उडली नाही पाहिजे, याच्यासाठी ना ज्या ओढणीमध्ये मी shevaya बांधून ठेवल्या होत्या तीच पातळ पातळ ओढणी वरून झाकून देत आहे. म्हणजे याच्यावरती काही कचरा उडला नाही पाहिजे, माती उडली नाही पाहिजे टेरेसवरची, त्याच्यासाठी. आणि परत काही पक्षी पण येतात, ते पण काही खाण्याचा प्रयत्न करतात, तर मग इथे घाण वगैरे नाही केली पाहिजे, त्यामुळे ना इथे पातळ ओढणीवरून झाकून देत आहे. तर अशा पद्धतीनं shevaya बनवून तयार आहे आणि हा चौथा unhalipadarth आहे यावर्षी मी बनवलेला. तर वर्षभर काळजी घ्यावी लागते आणि कोणताही पदार्थ बनवायचा म्हटलं की त्याच्यामागे खूप मेहनत असते. कोणताही पदार्थ बनवा उन्हाळी, त्याच्यामागे खूप मेहनत असते.
इकडे बघा अद्विक खेळत आहे. तर आता shevaya वगैरे टाकल्या टेरेसवरती वाळायला. तर चला हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.